लोहा शहरामध्ये सुरू असलेले LPL आजचा पाचवा दिवस आहे. आज टायगर 11 व लोहा वॉरियर्स या दोन्ही संघांचा आज सामना आहे. सकाळच्या सत्रामध्ये हे सामना आहे आणि दररोज या ग्राउंडवर शहरातील प्रमुख मान्यवर, प्रमुख व्यक्तींना त्यांच्या उपस्थितीमध्ये सामन्याला सुरुवात होत आहे. आपल्या सोबत आज लोहा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक नागनाथ ऐलाने सर आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगताल तुम्ही आज युवकांना, खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी आज मैदानावर उपस्थित आहात?
हा अतिशय स्तुत्य आणि चांगला उपक्रम आहे. युवा पिढीला तंदुरुस्त राहण्यासाठी खेळ खेळणं अत्यंत गरजेचं आहे. युवा पिढी सध्या जी आहे ती खेळापासून दूर जात आहे आणि या तुमच्या लोहा प्रीमियर लीगच्या मार्फतीने जर तरुण वर्ग क्रिकेटकडे असो किंवा इतर कोणत्याही खेळाकडे वर्ग आकर्षित होत असेल तर ती अतिशय चांगली गोष्ट आहे. मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. त्यांचं क्रिकेटवरील प्रेम असंच अबाधित राहो आणि त्यांनी चांगल्या प्रकारे खेळावं. हार जीत होत राहते, कुठला संघ जिंकेल कुठला हरेल, पण त्यांनी अतिशय चांगलं स्पोर्टमॅनशिप ठेवून खेळावं असं मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पोलीस डिपार्टमेंटतर्फे विविध शहरामध्ये अनेक खेळ व घेत असतात, विविध स्पर्धा घेत असतात. भविष्यामध्ये तसं काही तुम्ही राबवणार आहात काय शहरामध्ये?
नाही, आमचा आहे प्लॅन. आम्ही व्हॉलीबॉल स्पर्धा आयोजित करणार आहे. आमचे ग्रामरक्षा दल सगळ्या गावात स्थापन करतो आम्ही आणि त्या ग्रामरक्षा दलाच्या आणि पोलिसांच्या याने आम्ही एक व्हॉलीबॉल स्पर्धा ठेवतो आहे पोलीस ठाण्यात.
अच्छा. इथल्या तरुणांची, खेळाडूंची खंत आहे की ते एक सुसज्ज क्रीडा संकुल नाही आहे. पोलीस विभागामार्फत असं काही असते का की शहरासाठी क्रीडा उपस्थित करावे, उपलब्ध करा?
नाही, ते क्रीडा अधिकाऱ्यांकडे विषय असतो तो. जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांकडे त्यांनी ती मागणी लावली पाहिजे. पोलिसांच्या तर्फे असं काही नसतं, त्याच्यासाठी स्वतंत्र डिपार्टमेंट आहे.
तुम्ही काही परंपरा सुरू करणार आहात का लोहा पोलीस स्टेशनमध्ये? इथं जसं बक्षीस असतो, पोलीस डिपार्टमेंटतर्फे या पुढच्या टुर्नामेंटला काही बक्षीस ठेवणार आहात का? असं काही तुमची संकल्पना राहणार का?
हां, अगदी. आयोजक जर आमच्याकडे आले असते तर आम्ही आत्ताही बक्षीस ठेवलं असतं.
आयोजक आपल्यासोबत आहेत अनिल धुतमले, हे सध्या करत असतात.
नाही, आयोजक ते खूप सगळं त्यांचं.
तुम्हाला निमंत्रण आहे ती की तुम्ही यावं आणि आमच्यामार्फत पण एक आता पुढच्या भविष्यामध्ये काही असणार आहेत का? आज सामना सुरू होत आहे आणि आज लोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नागनाथ ऐलाने यांच्या हस्ते टॉस करून हा सामना सुरू होत आहे.
साठी पाठवायचे आहेत.
इस बीच अच्छा शॉट लिया, बहुत ऊंचा जाएगा और लंबा भी उतना ही जाएगा. 6 रन. 4 रन मिल जाएंगे.